धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केले, धन्यवाद. विकास दादा नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक आली पहिलीच. एक नंबर लाईक डन. धन्यवाद, स्वागत. हो, चहा पाणी झाला ना? Thank you, thank you, thank you. कसं काय, पाऊस आहे का तिकडं? पाऊस आहे का म्हणलं पाऊस? धन्यवाद, धन्यवाद. पाऊस नाही दादा. हो का? आमच्याकडे थांबलाय पाऊस. हो, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. काय म्हणता बाकी, काय निवांत? पाऊस नाही हो का? धन्यवाद. माझ्याकडून, वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. स्वागत, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. काय, कुठे दादा? घरी बंगल्यावर. हो. रामदादा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. विकास दादा, रामदादा, दोन्ही मान्यवरांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईक डन. हो माऊली. <laughs> माऊली नमस्कार, नमस्कार माऊली. विकास दादा नमस्कार, रामदादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आपणास. धन्यवाद, धन्यवाद विकास दादा. दादा द्या. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विकास दादा स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामदादा सब करा. हो, ओके ओके. रामदादा सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामदादा, विकास दादा, दोन्ही मान्यवरांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी पण करतो. ओके ओके रामदादा, विकास दादा सबस्क्राईब करा. हो. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. विकास दादा, रामदादा, हैबतराव पंजाबराव मानकर चार नंबर लाईक डन केल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादासाहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ब्ल्यू देवा माऊली. को- कोणाला तुम्हाला देऊ का का विकास दादांना? राम राम आणि शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामदादा, कोणाला लागतोय? विकास दादांना देऊ का तुम्हाला देऊ? जॉईन करायचं आहे? बरं बरं, ओके. विकास दादा, कोणाला नाही, दोन्ही व्यक्तींना देऊन टाकायचं. आपल्याकडे रामदादा भेदभाव नाही, मी करीतच नाही कधी आणि मला करायचा नाही भेदभाव, खरं सांगतो हो का. विकास दादांना दिलाय आणि तुम्हाला दिलाय. हम्म मी भेदभाव मी करीतच नाही आणि आपल्याला करायचा नाही भेदभाव कुणाला. कमेंट करा हो, कोणाला द्या चालेल. ओके, विकास दादांना दिलाय, रामदादा तुम्हाला दिलाय. हा ओके. हा भेदभाव अजिबात करायचा नाही. आपण कसं आहे, सर्व एकच युट्यूब फॅमिली आहोत, त्यामुळे भेदभाव करायचा नाही. माझ्या का भेदभाव झाला, फक्त माणसं कमवायची बस, एवढाच उद्देश आहे. अहो पैसा किती येतो, पैसा किती जागतो, हे पैशाला किंमत नाही, माणसाला किंमत आहे आज. आज माणसं महत्वाची आहे, प्यारी माणसं. आणि लक्षात एकमेकांना सपोर्ट करा तुम्ही. हम्म. ओके ओके, बरोबर आहे माऊली, धन्यवाद. रामदादा, आपण फक्त आहे ना हो का, संपत्ती कोणा का नाही पैसे, संपत्ती माझ्या काय, संपत्ती तुमच्या काय, पण प्रेम नाही भेटणार कुठं आणि ते प्रेम आपल्याला लागतंय. हैबतराव पंजाबराव मानकर म्हणतात, शांतपणे झोपा मित्रांनो, आता जास्त विचार करू नका, सात जन्माचे बुकिंग झाले तुमचं, आता सुटका नाही काल. <laughs> गुड मॉर्निंग. हा कालच सात जन्माचे आहे ना वडाला आहे ना प्रार्थना केलेली आहे गा सात जन्मी असा पती मिळो, आहे का नाही? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद. हैबतराव पंजाबराव मानकाबे दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खरोखरच आपण आपला बहुमूल्य वेळ काढला. विकास दादा आहे आणि रामदादा आहे. हैबतराव पंजाबराव मानकाबे दादा, तो आपण स्वतः आहात. छान वाटलं, बरं वाटलं. वाईट काळात आपण आपल्या प्रत्येक नात्याला आवाज देत असतो, पण परत आपल्याकडेच येतो. तो फक्त आपला आवाज असतो. खूप छान. रामदादा सब केले ओके. विकास दादा, मी तुम्हाला सपोर्ट केला आहे. ओके, यांनी हॅलो म्हटले, धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. दोन्ही यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओके विकास दादा, रामदादा, हैबतराव दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Okay okay. विकास दादा, रामदादा, ब्ल्यू काढले. सपोर्ट केला ना? ओके ओके, टाक ब्ल्यू काढले. हो, ओके ओके. बाकी काय चालेल? एकदम मजेत रामदादा, काही काळजी नाही पा, व्यवस्थित समजा आहे, ठाय ठीक. माझ्यावर टेन्शन नाही. ब्ल्यू घ्या माझा पण. ओके ओके, घेतला आहे विकास दादा. हो, घेतला घेतला. हो हो, ओके दादा. हो विकास दादा. हो रामदादा, नारळ बघा ना, नारळ हे बघा नारळ. बार का बा आता बार निघाले बघा त्याला, बार निघाले आता बघा. हे का ते नारळाला ना तुम्हाला सांगतो अहो, ते खडी ना अशी वर जाते आणि ते बार आहे का ठेवीतच नाही. तुम्हाला सांगतो, काय करावं लागेल मग त्याला? पाऊस आहे का तुमच्याकडे? पाऊस नाही रामदादा. ते आहे ना काय करावं लागेल ते आहे ना, हो का, ते बार आहे का बरं, हो का, हो का, ते बारकाला बारकाला निघाले का तिथं बारकाला बारकाला बरं का, ते आहे ना असं खाली बारकाला बारकाला खाली पडत आहे असं. काय करावं लागेल त्याला? काय डोकं चाला ना. मस्त. हो का ना, हा बारीक आहे, हा मोठा आहे. हो का, हो का, बार निघाले आता. हो का, पण ते ना वरलं ते बार आहे का असं खाली खाली पडतोय हो. हम्म. असा बार आहे का वरलं नाही का आपण नारळ लागते बघा बारकाला बारकाला, ते पडते खाली आपोआप. खूप उंच आहे म्हणजे. हो बघा ना, हे बघा, हा त्याच्यापेक्षा उंच आहे बघा. आहे का?
मस्त, खूप उंच आहे माऊली. हो.